राम राम मंडळी. तर आपण एक सकाळी ट्रेड घेतला होता, ज्याचं लॉजिक मला तुम्हाला सांगायचं आहे. आपण इथे येऊयात. बँक निफ्टीचा हा चार्ट आहे, ठीक आहे. तर तुम्ही बघत असाल, एक पाच मिनटाचे आपण कॅन्डल काढूयात. पाच मिनटाच्या टाईम फ्रेमवर हा जो अगोदर अगोदर होता हा रेझिस्टन्स होता आणि त्याच्यानंतर हा सपोर्ट सपोर्ट म्हणून काम केलं. मार्केट वरून जर खाली येतं तर सपोर्ट म्हणून ॲक्ट होतं. तर इथेच मी ट्रेड घेतला होता. जर तुम्ही बघत असाल एका मिनटाच्या टाईम फ्रेमवर, आपण एक मिनटाची टाईम फ्रेम बघूयात. एका मिनटाच्या टाईम फ्रेमवर जशी इथे एक ह्या दोन ग्रीन कॅन्डल व्हायला लागल्या, मी इथे एंट्री घेतली होती आणि माझा stoploss इथे होता. ॲक्च्युली हे माझा प्लॅन इथे होता एंट्री घेण्याचा. मला वाटलं छोटी कॅन्डल बनेल, पण इथेच एंट्री मला चांगली दिसायला लागली म्हणून मी इथे एंट्री घेतली आणि इथे माझा stoploss आणि माझं टार्गेट इथेच होतं. पण मार्केट वरून खाली इथपर्यंत यायला लागलं तर मी एक्झिट केला. तर मी तुम्हाला दाखवतो ट्रेड. जे ऑर्डर्स आहेत तुम्ही बघू शकाल. नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी दोनशे चौदाला घेतला होता आणि दोनशे त्रेसष्टला गेला तो. ऑलमोस्ट जर आपण ह्याच्याकडे बघू, चार्टकडे बघूया ह्या, तर तो ऑलमोस्ट तीनशेला जाऊन आला, ऑलमोस्ट तीनशेला जाऊन आला, तीनशे. आणि माझं इथे कुठेतरी एक्झिट झाली दोनशे साठला, ठीक आहे. आणि दोनशे चौदाला इथे कुठेतरी बाईंग होती. माझं टार्गेट तीनशे चौदा होतं, म्हणजे कमीत कमी शंभर पॉईंट तरी मिळावेत. पण मी फिफ्टी पॉईंट्सला एस एल आणून ठेवला होता आणि तो एस एल हिट झाला. मार्केटचं काही सांगता येतं, मला असं वाटलं की वरती जी आहे अजून रॅली ती होईल आणि खूप असा हा रेझिस्टन्स त्याने ब्रेक केला होता, तर मला असं वाटलं की वरती अजून जाईल म्हणून मी थांबलो होतो. बघा, ॲटलिस्ट चाळीस पॉईंट तरी मी इथे वरती ठेवला होता. मार्केटचा कुणीही काय म्हणतो आपण टॉप आणि बॉटम कुणीही पकडू शकत नाही. तर माझं तेच झालं, stoploss इथे आणून ठेवला आणि मार्केट बघा हळूहळू हळू खाली आलं. तर हे एवढे पॉईंट आपण कॅप्चर केले, हंड्रेड पॉईंट्स हंड्रेड quantity आपल्या होत्या, ठीक आहे. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.